नमस्कार मित्रांनो, मी अनिता माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेले आहे ज्याचं नाव आहे Dept segment किंवा rokhe bajar. तर बघा, नेमकं काय आहे depth Market किंवा rokhe bajar? तर एक असा बाजार जिथे सरकार, कंपन्या किंवा संस्था काय करतात, कर्ज जे आहे किंवा उधार घेण्यासाठी debentures किंवा सेक्युरिटीज जे आहे ते जारी करतात आणि गुंतवणूकदारांना काय मिळतं, व्याज मिळतं. ठीक आहे. तर नेमके कोणते आहे याच्यामध्ये इन्स्ट्रुमेंट्स किंवा साधनं जे जारी केले जातात? तर बघा, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर गव्हर्नमेंट सेक्युरिटीज असेल, ट्रेझरी बिल असेल, debentures असतील, तर हे काय केले जातात, जारी केले जातात, ज्याच्या बदल्यामध्ये गुंतवणूकदारांना, इन्व्हेस्टरला काय मिळतं, सुरक्षित असं व्याज मिळतं, बरोबर. आणि हे जे मार्केट आहे बघा, याची trading कुठे होते? तर मुख्यतः जर आपण पाहिलं तर N S E debt market असेल, B S E debt market असेल, इथे याची trading केली जाते आर बी आयच्या नियंत्रणाखाली. आता बघा, हे जे मार्केट आहे किंवा depth Market चे फायदे काय आहेत असं आपण म्हणूया. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे low risk आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर शेअर मार्केटच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये रिस्क खूप कमी प्रमाणामध्ये असते, चढ उतार खूप कमी असतो, बरोबर. आणि त्याचबरोबर डायव्हर्सिफिकेशन पण होतं तुमच्या investment चं, एक वेगळा पर्याय तुम्हाला इथे मिळतो आणखी investment करण्यासाठी, म्हणजे एकाच ठिकाणी सगळे पैसे न गुंतवता depth Market हाही एक ऑप्शन आहे. ठीक आहे. आता बघा, हे जे मार्केट आहे हे मार्केट का महत्त्वाचं आहे? तर इथे बघा, गुंतवणूकदारांना तर या ठिकाणी व्याज मिळतं, त्याचबरोबर सरकार, कंपन्या यांना सुद्धा काय होतंय, भांडवल उभं करण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे डेप्ट मार्केटला खूप जास्त महत्त्व आहे. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये असाल, trading करत असाल तर हा विषय तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. ठीक आहे. तर I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की नेमकं कशाला म्हणायचं rokhe bajar आणि याच्यामधले इन्स्ट्रुमेंट कोणकोणते आहेत त्याबद्दल. ठीक आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.